हाय, हॅलो, नमस्कार. फिल्मी गप्पामध्ये आपले स्वागत आहे. मी स्वरा. अ, खलनायक म्हटलं की नेहमीच आपल्यासमोर एक व्यक्ती अशी येते की जी अ, रांगडं व्यक्तिमत्व, गोळ्या- डोळ्यावर गॉगल असतो, अ, तोंडामध्ये एक प्रकारचा एक अ, काय म्हणतात सिगरेट असते, सिगार असते किंवा एक वेगळाच बाणा असतो. पण आपल्याला माहिती आहे ना की आपल्या मराठीमध्ये असं एक सुंदर खलनायकाचं पात्र साकारणारी व्यक्ती आहे, जी रुबाबदार, गोरी आणि एकदम खारे डोळे असलेली आणि डोळ्यातून व्यक्त होणारी व्यक्ती म्हणजे माहिती आहे ना तुम्हाला, अण्णा नाईक. ऐकू आलं?
नमस्कार.
तर आपल्या सोबत आहेत सर्व madhavabhyankar sir. Sir, कसे आहात?
मी अतिशय मजेत आहे.
<laughs> सर, खलनायक म्हटलं की शक्यतो जसं मी आता म्हटलं तशा प्रकारची व्यक्ती असते, पण तुम्ही तुमच्या डोळ्यातून खूप काही बोलून जाता <laughs> आणि असं व्यक्तिरेखा तुम्हाला वाटलेलं होतं का की मी अशा म्हणजे गो गोऱ्या आहात तुम्ही आणि मस्त अ, काय म्हणतात व्यक्तिमत्व तुमचं सुंदर आहे आणि शक्यतो अपवाद आहात तुम्ही ह्या व्यक्तिरेखेला, तर कसं वाटलं तुम्हाला की प्रेम जेव्हा मिळतं ह्या व्यक्तिरेखेला त्यावेळेला कसं वाटतं?
नक्कीच आनंद होतो. आपण जे काम करतो आणि आपल्याकडे काही ऍसेट्स असतात, प्रत्येक नटाकडे काहीतरी ऍसेट्स असतात. कोणाचा आवाज चांगला असतो, कोणाची पर्सनॅलिटी चांगली असते, कोणाचे डोळे छान असतात, अशा अनेक गोष्टी असतात. माझ्या सुदैवाने मला अं, परमेश्वराने चांगले डोळे दिले, चांगला आवाज दिलाय, त्याचा मला पुरेपूर वापर करता येतो, मी तो करतोही आणि त्याच्यामुळे आपल्या भूमिका लोकांना आवडतात, हे खूप आनंदाची गोष्ट असते, खूप सुखावणारी गोष्ट असते.
ओके, आता तुमची नवीन मालिका येते देवमाणूस मधला अध्याय, त्याच्यात निश्चितच तुम्ही वेगळ्या भूमिकेत दिसता आहात.
हो.
तर अ, अण्णा नाईकांनी गोळ्या घालून कलमं लावलेली आहेत, मुलगा तोच वारसा पुढे नेत आहे, फक्त गोळ्या औ- औषधाच्या त्यांनी दिलेल्या आहेत, पण आता तो टेलरिंगचं काम करत आहे.
हो. हो. हो.
आणि तुमच्या बरोबर एक नवीन जुगलबंदी देखील पाहायला मिळणार आहे, तोही ताकदीचा, तुम्हीही कसलेले आहात कलाकार, तर कसं वाटतं त्याच्यासोबत काम करताना?
हो. हो. नक्कीच, अ, मला तो खूप वर्ष तो ज्युनियर आहे ऍक्च्युली, पण तो मला म, रात्रीच खेळ चालीच्या सेटवर कधी तिकडे आला तर यायचा, भेटायचा. पुण्याचा असल्यामुळे माझे त्याचा आधी परिचय होताच, त्यामुळे एकत्र काम करताना खूप मजा येते. आणि अ, बघूयात आता ती जुगलबंदी लोकांना कुठपर्यंत त्यांना आवडेल आणि आम्ही कुठपर्यंत नेतो ती जुगलबंदी.
पण अ, मला वाटतं लोकांना सोशल मीडियावर भरपूर अशा प्रतिक्रिया येतात की ही जुगलबंदी जोरात गाजणार आहे, अण्णा नाईक विरुद्ध देवमाणूस.
हो.
तर लोक एकदम खुश आहेत तुमच्यासाठी ही जुगलबंदी आणि तुमचं हे कॅरेक्टर. आणि पण तुम्ही ह्या कॅरेक्टरमध्ये नवीन तुम्ही या भूमिकेत दिसता, तुम्ही तुमच्या भूमिकेबद्दलही सांगा सर प्लीज.
मी यामध्ये ना एक पैलवान आहे, तो पूर्वी कुस्त्या खेळायचा, कुस्त्यांच्या फड जिंकायचा आता तो कुस्त्या म- खेळत नाही, पण रोज व्यायाम करणारा वगैरे तो असा आहे. त्याला दोन बायका आहेत, बायकांचा जरा नाद आहे त्याला, तिसरंही लग्न करावं असं वाटतंय त्याला. आणि असा तो अं, हे आहे, जरा कलंदर व्यक्ती होता, इरसाल म्हणतो ना आपण गावाकडे, तर इरसाल, असा तो इरसाल माणूस आहे.
ओके.
त्याला लावण्या बिवण्या बघायला आवडतात वगैरे, असं आहे सगळं. आता पुढे कथेनं काय तो काय करतो अजून करामती ते तुम्हाला ये- येत्या काळात कळेलच.
अण्णा नाईकांची व्यक्तिरेखा पाठ सोडत नाहीये म्हणजे कुठेही.
नाही नाही, फक्त बायकांचाच ना- नाद असं नाही, म्हणजे तो तर शेतकरी पण आहे तो, त्याच्यामुळे त्याचे ऍक्टिव्हिटीज वेगवेगळ्या काहीतरी असणार आहे.
हम्म. हम्म.
पुढे काय घडतंय आता मला नाही माहिती किंवा तुम्हाला सांगता येणार नाही.
ओके. येस. त्यावेळेला तुमच्या चालीवरून किंवा तुमच्या चपलेवरून, चपलेच्या आवाजावरून समजलं जायचं की अण्णा नाईक येतात.
हो, येत
मग ह्याच्यामध्ये देखील तुमच्या आता तुम्ही देखील कोल्हापुरी चप्पल घालून बसलेला आहात, त्याचं काही खास महत्व आहे की नाही?
हो हो हो. नाही, अजून तरी तसं काही एस्टॅब्लिश केलेलं नाहीये, पण अ, ग्रामीण भागात जनरली याच पद्धतीचे चपला वापरल्या जातात. पैलवान असो नाही तर कुठले शेतकरी असो, तर त्यांना ते भरभक्कम चप्पल लागते. शहरासारखे रस्ते नसतात इथे, ग्रामीण भागातले रस्ते खराब असतात, त्यामुळे असं मजबूत चपला इथे लागतात. अण्णाच्या कॅरेक्टरमध्ये ती करकर वाजणारी चप्पल ही फारच फेमस झाली, म्हणजे पुढे लोकांनी, अनेक लोकांनी तशा चपला विकतही घेतल्या.
हम्म.
अ, ते साईन असायची, ती वाजली की समजायचं की अण्णा येतात.
बरोबर. सर, रात्रीचा खेळ चाले तीन अ, म- अ, मला वाटतं पर्व पूर्ण झाले, याही मालिकेचे तीन पर्व पूर्ण होत आहेत, तर तुम्हाला की कसं वाटतंय की आपण प्रत्येक अ, मालिकेचे तीन पर्व पूर्ण करूनच देतोय?
हो. हो, हा, मी तिसऱ्या पर्वात, याच्यात तिसऱ्या पर्वात आलो, म्हणजे म- मधला अध्याय म्हटला तर तिसरा पर्व आहे. रात्रीच काय चालायचं तिन्ही पर्व मी केली.
हो.
त्याच्यामध्ये आता मी फक्त थर्ड ह्याच्या मी आता आलेलो आहे अजून.
हम्म, हम्म.
पुढे अजून कसं कितपत जाते माहित नाही.
बिहाइंड the camera ज्या सरू आजी आहेत त्यांच्याबरोबर कशी मैत्री जमलेली आहे की नाही?
आहे सर्व सर्व आजी ही अ, अक्षरशः जगन्मित्र आहे ती, आणि ती कोणालाही आवडेल अशीच आहे, गोड बाई आहे. आणि तिच्या शिव्या तर लोकांना अजून जास्त आवडतात. हे शिव्या दिल्या की राग येण्याचा प्रकार असतो, ते शिव्या दिल्या की लोकांना आनंद होतो की सर्वाजी आता ती नरुआजी म्हणून येते याच्यात.
हो.
हा, तर तिच्या शिव्या ऐकण्यासाठी लोक खास ते टीव्ही बघत असतात.
<laughs> काही ठेवणीतल्या तुम्हाला शिकायला मिळाल्या की नाही तिच्याकडून?
नाही नाही नाही, तिच्या इतक्या सुंदर शिव्या जगात कोणालाही देता येणार नाही आणि त्याचं अनुकरणही कोणी करू नये. तिच्याच तोंडी त्या शिव्या शोभतात.
ओके सर, मग तुमचा मधला अध्याय का पाहावा लोकांनी, प्लीज तुमच्या प्रेक्षकांना सांगाल का?
जरूर पहा, कारण काहीतरी तुम्हाला वेगळं देण्याची झी मराठीची अ, एक परंपराच आहे. आणि त्याच्यामध्ये देवमाणूस मधलं जे मेन कॅरेक्टर करणारे किरण गायकवाड आणि मी रात्रीच खेळ चालेमधला अण्णा, आता दोघे पुन्हा एकत्र काहीतरी तुम्हाला द्यायचा प्रयत्न करणार आहोत. तर बघूयात आम्ही तुम्हाला काय काय देतोय आणि तुम्ही आमच्याकडनं अजून काय काय मागणी करतायत ते.
Thank you sir, तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी thank you आणि द- भरपूर शुभेच्छा आणि असंच लोकांना प्रेम देत राहा आणि असेच लोकांना आवडत तर तुम्ही शंभर टक्के राहणार आहात.
येस, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
Thank you so much sir.
Thank you, thank you.
Thank you.